शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरसे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी असतो. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आता जे लोडिंग आपण करवलं आहे हे नांदेडसाठी केशर आंबा अडीच वर्षाचं रोप आहे. पाच किलोच्या बॅगमध्ये बघू शकतो आपण डबल बाट आणि रोपाची उंची जी आहे ती साधारण चार साडेचार फूट उंची आहे. आणि ही जी रोपं आहेत नांदेडसाठी लोडिंग तीन हजार रोपं करायची आहेत आपल्याला लोडिंग. आज ह्या सीझनमधलं मोठं लोडिंग आहे हे. तर अशा प्रकारचे नियोजन बघू शकतो आपण. शासनमान्य नर्सरी, महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, खात्रीशीर रोप, सल्ला व मार्गदर्शन. केशर आंबा ही जी जनरल लागवड आहे दहा बाय दहा, बारा बाय बारा, बारा सहा ह्या पद्धतीनं लागवडीसाठी पाच किलोच्या बॅगमधील डबल बाट हे केशर आंब्याचं लोडिंग बघू शकतो आपण. आणि रोप लावल्यापासून आपल्याला चालू वर्षामध्येच उत्पादन हे अशा प्रकारचं नियोजन. अंदूसाहेब, आता किती झालं आहे लोडिंग?
लोडिंग आहे.
हां,
लोडिंग झालाय की अठराशे झालाय.
अठराशे झालेलं आहे.
हम्म.
बघू शकतोय आपण अठराशे आंबा, अजून आपल्याला बाराशे आंबा करायचा आहे लोडिंग अशा प्रकारे. आता हा जो आंबा आहे याचं वैशिष्ट्य म्हणजे रोप लावल्यापासून आपल्याला एकच वर्षात उत्पादन चालू होतं आहे. चार फूट उंची आहे आणि हा आंबा आपण दोनशे रुपये पोच दिलेला आहे. ही टोटल जी गाडी आहे ही गाडी आपण तीन हजार आंबा सहा लाख रुपयाला पोच दिलेला आहे. ह्या सीझनमधलं हे सर्वात म्हणजे शेव आता हे लोडिंग चालू आहे, कारण आपण रिबॅगिंग करत असल्यामुळे आंबा जी ऑर्डर घेतलेली आहे ही लवकरात लवकर देण्यासाठी हे अशा प्रकारचा तीन हजार आंबा बघू शकतोय आपण. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं, त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायचं. आता हा केशर आंबा जर म्हणलं तर याला रोप लावते वेळी आपल्याला खड्डा जो आहे तो एक फूट बाय एक फूट बाय एक फुटाचा पाहिजे. त्यामध्ये शेणखत, निंबोळी थिमीट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीसशे इंची आळवणी द्यायची आहे. सातव्या दिवशी परत हाच डोस आपल्याला आळवणीसाठी वापरायचा आहे. आणि एक महिन्यानंतर याचा आपण शेंडा कट केला की झाडाला फुटवा चालू होतो. तो फुटवा अशा प्रकारे, आता आम्ही ह्या झाडाचा शेंडा कट केला होता त्यामुळे आपल्याला फूट बघू शकतोय. तर अशा प्रकारचे लोडिंग आता शेतकरी बंधूंना रोपं ज्यावेळी आम्ही देतोय त्यावेळी त्यांना खत पाण्यात शेड्यूल देतोय. आज माझी महाराष्ट्राची लागवड आहे मोठ्या प्रमाणात, जवळजवळ आंब्याची लागवड आपली पन्नास हजार हेक्टरवरती आहे. आणि शेतकरी बंधूंना आता ह्या स्टेजला आंबा जो आहे हा साधारण गुटीसारखी साईज आंब्याची आत्ताच्या स्टेजला आहे. आज दिनांक अठरा बारा दोन हजार चोवीसचं जे आज सकाळी लोकांचा फीडबॅक आलेला आहे, फोटो आलेले आहेत, ह्याच्यावरती आपल्याला गुटीसारखी साईज झालेली आहे आंब्याची. आता इथून पुढचं त्यांना नियोजन दिलेलं आहे आपण. आणि आंबा लवकर आणण्याचं कारण मी स्वतः बेशी ॲग्री आहे आणि आम्ही जे नियोजन देतो हे परफेक्ट देतो आहे, त्यामुळं बाजारमध्ये आपला आंबा लवकर येतो आहे. आणि शेतकरी बंधूंना साधारण एकशे ऐंशी ते दोनशे दहा रुपये किलो हा सुरुवातीला आंबा आल्यानंतर अगदी व्यापाऱ्यांना पण प्रश्न पडतो की हा आंबा लवकर आण आण कसा आणला जातो. कारण आता प्रॅक्टिकल म्हणजे मी स्वतः बावीस वर्ष या फील्डमध्ये आहे. आज सर्व पिकांचा आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन दिल्यामुळे बागा डेव्हलप होतात. त्यासाठी शेतकरी बंधूंना सांगतो की चॅनल जे नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आठ हजार व्हिडिओ आहेत आपले आणि अशा प्रकारचे ज्यावेळी आपण नियोजन देतोय त्यावेळी बाग डेव्हलप होत्या. हे आपलं रोजचं काम असल्यामुळे आपल्याला रोप लावलं की चांगली वाढ आणि त्याचबरोबर केशर आंबा लवकर आणल्यामुळे बाजारमध्ये चांगला दर हे आपल्याला मिळत असतो. तर शेतकरी बंधू, आता हा जो बाराशे आंबा राहिलेला आहे या दोन लाईनीचा, ह्यात आपण लोडिंग करणार आहोत. अशा प्रकारचं आपल्याला बुकिंग केल्यानंतर रोपं घरपोच मिळतात. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. जर आपण किरकोळ ऑर्डर घेतली तर हा आंबा आपल्याला दोनशे पंचवीस रुपयाला पोहोच होतोय, कारण तीन हजार आंबा तीन शेतकऱ्यांनी घेतल्यामुळे त्यांना आपण टोटल हा तीन हजार आंबा सहा लाख रुपयाला नांदेडमध्ये पोहोच दिलेला आहे. महाराष्ट्रातील ही सर्वात मोठी नर्सरी असल्यामुळे मोठ्या ऑर्डरी पण आपल्याकडे भरपूर प्रमाणात असतात. आणि रिबॅगिंग होण्याचे कारण कारण मोठ्या प्रमाणात रिबॅगिंग चालू असल्यामुळे शेतकरी बंधूंना आपण जे बुकिंग घेतलेलं आहे त्यांना ती रोपं देत आहोत. कारण हा आंबा जर आपण मोठ्या बॅगला शिफ्ट केला तर तिची किंमत वाढत असते. अशा प्रकारचे नियोजन, सल्ला, मार्गदर्शन हे आपल्याला मिळत असतं. शेतकरी बंधू, केशर आंब्याबरोबरच आपल्याकडे लिंबू असेल, कागदी असेल, मार्केट लिंबू, त्याचबरोबर चिक्कू कालीपत्ती, बुटके लोटन नारळमध्ये ग्रीन डॉर्फ, ग्रीन मलेशियन लोटन चेनंगी, त्याचबरोबर रक्तचंदन, सफेद चंदन, मिल्याडुब्या, महोगणी, तसेच सीताफळमध्ये बाळानगर गोल्डन, तसेच आपल्याला जांभळ कोकण बाडोली असेल, थाई जांभळ असेल, सफेद जांभळ असेल, अशी सर्व रोपं मिळत असतात. आणि पाच वर्षापर्यंत तयार झाडे मिळतात. ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरणात, विमानतळात, रेल्वे मार्गमध्ये जातात त्यांच्यासाठी आपल्याकडे तयार फळझाडे पण मिळतात. त्याचबरोबर जे पोलीस अधिकारी, डॉक्टर, बिझनेसमन लोक आहेत यांच्यासाठी कमी वेळेत आपल्याला झाडं लवकर उत्पादन द्यावं, लेबरचा खर्च वाचावा याच्या मागचा उद्देश असतो. त्यासाठी त्यांच्यासाठी आपल्याला पाच वर्षाची तयार झाडं मिळतात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, अडीचशे कामगार आणि वार्षिक उलाढाल जी आपली चाळीस कोटीच्या घरापर्यंत जाते, जो बिझनेस आहे, त्यामुळे आपल्याला खात्रीशीर रोपावर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, तसेच शासकीय नर्सरी असल्यामुळे फळबाग योजनेमध्ये भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नाना देशमुख योजना, या सर्व योजनामध्ये आपल्याला अनुदान घेता येतं. अशा प्रकारचे हे लोडिंग आज नांदेडचं आपण बघत आहोत.
अशा प्रकारे आपण थप्पी लावलेली आहे. एका अंदू आनंदा एका रोपावरती किती रोपाची लाईन बसलेली आहे?
एका रोपावरती
हा,
सात सात ते आठ.
सात ते आठ रोपं अशा प्रकारची थप्पी लावली जाते. आणि शेतकरी बंधूंना चांगली रोपं सिलेक्शन करून रोपं दिल्यामुळे आपल्याला त्याच कस्टमरचे मित्रमंडळी पै पाहुणे असतील त्यांच्याकडून आपल्याला बिझनेस वाढत असतो. अशा प्रकारचे नियोजन, खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन ह्यासाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता हे आमचे नांदेडचे ड्रायव्हर बघू शकताय किती उत्साही आहेत गाडी नेण्यासाठी. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी बुकिंगनंतर कानाकोपऱ्यात रोपं ही आपल्याला घरपोच मिळतील. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळेल. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला व्हिडिओ आवडल्यानंतर कमेंटमेंट करा. त्याचबरोबर चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को और बेल आइकॉन को दबाइए हमारी लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए।